श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मार्गशीर्ष महिन्यात दत्त जयंती निमित्ताने श्री गुरुचरित्राचं पारायण हे केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला पाहिजे याचे मार्गदर्शन श्री गुरुचरित्र ग्रंथात आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाचे 52 किंवा 53 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही जण श्री गुरुचरित्र ग्रंथाचे 7 दिवसाचे पारायण करतात, काही जण 5 दिवसाचे करतात, तर काही जण 3 दिवसाचे सुद्धा पारायण हे करत असतात. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरची संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणीवर मार्ग सुद्धा सापडतो असं श्री गुरुचरित्र ग्रंथात सांगितलं आहे. त्यामुळं तुम्ही हे पारायण करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. बघा, श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे. श्री गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी आपल्याला कोणत्या गोष्टीचं पालन करायचं असतं का, कोणते नियम आहेत का, चला तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री गुरुचरित्र पारायण करण्याचे कोणते नियम आहेत, ते कसे बसवावे, चला तर पाहूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आता सर्वप्रथम पाहूया श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे. बघा, श्री गुरुचरित्र वाचन करण्यापूर्वी आदल्या दिवशी आपल्याला काय करायचं असतं तुम्हाला तर माहित आहे. श्री दत्तात्रय यांना कुत्रे अतिशय प्रिय होते, म्हणून तुम्ही ते त्यांचे जे काही कुत्रे असतील त्या कुत्र्याला तुम्ही नैवेद्य अवश्य दाखवा. त्यांची जी काही कामधेनू माता आहे त्यांना सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. बघा, आता पारायण करण्यासाठी कोणते साहित्य लागते. पारायण करण्यापूर्वी आपल्याला फुलं, हार, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, चंदन, तसंच आपल्याला श्री दत्त गुरुदेवांना कोणती फुलं आवडतात ती सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आता काय करायचंय, चौरंग घ्यायचा आहे किंवा तुमच्याकडे पाट असेल तर तुम्ही पाट घेऊ शकता. याच्यावर तुम्हाला पिवळं किंवा भगवं वस्त्र अंथरायचंय. चौरंगाभोवती आपल्याला रांगोळी काढायची आणि रांगोळी काढल्यानंतर आपल्याला तिथं तुमच्याकडे जर मूर्ती असेल ना तर तुम्ही मूर्ती ठेवू शकता, नाहीतर आपले जे मंदिराच्या साईडला तुम्ही जर वाचन करत असाल तर काही ठेवायची गरज नाही. आपल्याला फक्त इथं ग्रंथ त्या आसनावर ठेवायचा असतो, हे लक्षात ठेवा. आणि आसनावर ग्रंथ ठेवताना आपल्याला फक्त एक नारळ ठेवायचे असते आणि नारळ ठेवल्यानंतर आपल्याला 2 विड्याची पानं आणि त्याच्यावर सुपारी एवढंच आपल्याला ग्रंथाची मांडणीही करायची असते. ऑलरेडी आपण देवघरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीची पूजा केली असते, दत्त महाराजांची पूजा केली असते. ऑलरेडी आपल्याकडे कळस हा स्थापन केलेला असतो, त्यामुळे तुम्हाला पारायण करताना इतर गोष्टी घेण्याची काही गरज नाही. फक्त आपल्याला श्री गुरुचरित्र ग्रंथाची पोथी, एक नारळ आणि 2 विड्याची पानं आणि यथाशक्ती दक्षिणा तुम्ही 1 रुपया, 11 रुपया अशी दक्षिणा तुम्ही तिथं ग्रंथापाशी ठेवू शकता. फक्त आपल्याला एवढंच तीनच सामान लागतं, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला ग्रंथाला सुरुवात करायची. तर ग्रंथाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला संकल्प हा करायचा असतो. तर आता तो संकल्प करताना काय करायचं, तुम्ही तो किती दिवसासाठी ग्रंथ वाचणार आहे, 7 दिवसाचा वाचणार आहे तर 7 दिवसाचं पारायण करणार आहे असं म्हणा. उजव्या हातावर पाणी घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला अक्षदा, हळदी कुंकू, तुळशीचं पान, फुलं टाका. आपल्याला आपलं नाव सांगा, गोत्र सांगा आणि दत्त महाराजांना म्हणा की मी 7 दिवसाचं साप्ताहिक पारायण करीत आहे, माझी ही ही इच्छा असेल, तुमची आर्थिक प्रॉब्लेम असतील, तुमचं मुलं ऐकत नसतील, कुठलीही तुम्हाला बाधा असेल तर ती बाधा दूर होऊ दे, याच्यासाठी मी पारायण करत आहे. हे दत्त महाराज, हे स्वामी महाराज, माझी ही इच्छा तुम्ही पूर्ण करा. मी तुमचं 7 दिवसाचं पारायण पूर्ण करेल आणि माझ्या पारायण दरम्यान मला कुठलीही अडचण येऊ नये, माझ्या पारायण तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून करून घ्या असं त्यांना म्हणायचं. आणि आपलं जे संकल्पचं पाणी असतं ते आपल्या तामणात टाकायचं आणि तुळशी सोडून इतरत्र तुम्ही ते पाणी सोडू शकता. अशा प्रकारे आपल्याला संकल्प करायचा आहे. आता ह्या पारायणाच्या दिवसामध्ये कोणते नियम पाळायचे बघा. दुपारी 12 ते 12:30, फक्त दुपारचा, रात्री तुम्ही वाचू शकता. फक्त दुपार 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्यामुळे त्यावेळेस पारायण वाचायचं नाही, हे लक्षात ठेवा. दुसरा नियम म्हणजे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याचं अन्न घ्यायचं नाही, परान्न आपल्याला घ्यायचं नाही. आणि तुम्ही जर शक्यतो मेसला असाल किंवा बाहेर जेवत असाल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही काय करायचं, 3 वेळा गायत्री मंत्राचं आपल्याला पठण करायचंय आणि ते अन्न घ्यायचंय आणि ते अन्न घेतले ना त्या अन्नाचे पैसे द्यायच्यात, हे लक्षात ठेवा. आता आपल्याला इथं उपवास करायचा नाही, हे लक्षात ठेवा. आता आपण काय करायचं, आता रोज तुम्ही ग्रंथ वाचता तर ग्रंथ वाचल्यानंतर आपल्याला त्या सेवेत खंड पडून द्यायचा नाही. आपल्याला ही 7 दिवसाची सेवा आहे, सेवेत खंड पडू देऊ नका. आपल्याला रोज ग्रंथाला हा नैवेद्य दाखवायचा असतो. तुम्ही सकाळ संध्याकाळ ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि जमल तर तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ आपल्याला इथं आरती करायची असते. तुम्ही एक टाइम आरती करा, तुम्हाला सकाळी शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी आरतीही करू शकता. तिसरा नियम म्हणजे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सत्य, अहिंसा आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचे. तिसरा नियम आहे ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करायचं आहे. चौथा नियम आहे श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मासिक पाळी आली असेल तर पारायण दुसऱ्याकडून करून घ्यावं. सूतक असणाऱ्यांनी किंवा काय तुम्हाला असेल तर तुम्ही त्यावेळी श्री गुरुचरित्र पारायण हे दुसऱ्याकडून पूर्ण करायचंय, त्या अर्धवट सोडायचं नाही. गोमूत्र शिंपडून तुम्ही ते पारायण, तुमच्याकडे मुलगी असेल तर मुलीकडूनही वाचलं तरी सुद्धा जमतं. फक्त आपल्याला पाळीची डेट तर माहितीच असेल, त्यावेळेस तुम्ही ते करायचं नसतं, ते नंतर तुम्ही 4 दिवस झाल्यानंतर सुरू करा.
आणि सोयरं सुतक हे आपल्याला सांगून येत नसतं, त्यामुळे तुम्ही दुसऱ्याकडून हे करून नंतर वाचन करू शकता. सप्ताह कालावधीत रोज सकाळ व संध्याकाळ पोतीला तुम्ही नैवेद्य दाखवा, आरती करा आणि हे लक्षात ठेवा, रोज रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला श्री विष्णू सहस्रनाम हे वाचायचंय. हा सहावा नियम आपल्याला श्री विष्णू सहस्रनाम वाचायचंय. तुम्हाला जर टाइम नसेल तर तुम्ही विष्णूचा एक मंत्र आहे ओम नमो अनंताये हा मंत्र म्हणू शकता. सातवा नियम आहे वाचन नेहमी स्पष्ट, शांत आणि एका लयीत करायचंय. उरकण्याच्या दृष्टीनं उच्चार अस्पष्ट करायचं नाही. चित्त त्या अक्षरातून आपल्याला ती ग्रंथ आहे ना, ते प्रत्येक अक्षर एक ओवी असते, ते ओवी समजून आपल्याला तो ग्रंथ हा वाचायचा असतो, हे लक्षात ठेवा. हा झाला सातवा नियम. आठवा नियम काय, तर वाचन करण्यापूर्वी कसं आहे, आपण ज्या दिवशी ग्रंथाची सुरुवात करणार आहोत त्या दिवशी काय करायचे, सूर्योदयापूर्वी सूर्य उगवायच्या अगोदर लवकर उठायचे आणि संकल्प हा आपल्याला करायचा असतो. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला सांगितले. संकल्प का करायचा असतो, तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्प हा करायचा असतो. आठवा नियम आहे वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे तोंड करून किंवा उत्तरेकडे तोंड करून बसायचे असतं. बसण्याची जागा स्वच्छ, शांत आणि पवित्र निवडावी हे लक्षात ठेवा. कारण तुम्ही वाचनासाठी जी जागा निवडणार ना, ती जागा, ती वेळ, त्यासाठी ती जागा कशी योग्य आहे का ते ठरत असते. त्यामुळं वाचनासाठी योग्य जागा आणि दिशा तुम्ही निवडू शकता. आणि समजा आठवा नियम काय, तर तुम्हाला दत्तात्रयाची मूर्ती किंवा स्वामी महाराजांची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तांदळावर एक सुपारी ठेवा आणि दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना तुम्ही तिथं आवाहन करू शकता. दहावा नियम काय, तर पारायण काळात देवापुढे 7 दिवस आपल्याला अखंड दीप हा नंदादीप हा ठेवायचा असतो, हे लक्षात ठेवा. शक्यतो तुमच्याकडून आरती शांत झाली तर काही अघटित असं करू नका, आपल्याला नंतर तुम्ही दिवा हा लावू शकता. नंतर काय, तर पारायण काळात आपल्या दिवसाचं वाचन झालं की रात्री आरती करायची असते, हे तुम्हाला अगोदरच सांगितले. तर आता बघूया दुसरा नियम काय, म्हणजे 11वा नियम काय बघा. सप्ताहाचा प्रारंभ तुम्ही शनिवार शुक्रवार शनिवारी करू शकता आणि शुक्रवारी समाप्ती करू शकता, कारण श्री गुरुच्या निजानंदा गमनाचा दिवस असल्यामुळे शुक्रवारी समाप्ती आलेली चांगली आणि शक्यतो तुम्ही कुठलाही दिवस बघून समाप्तीही करू शकता. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर 7व्या दिवशी म्हणजे 8व्या दिवशी सुपारी हे दत्तात्रयांचं विसर्जन करावं. नैवेद्य आरती करून तुम्ही एखादी सवाष्ण इथं भोजनास बोलू शकता. आणि श्री दत्तात्रय महाराजांना घेवड्याची भाजी अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही या सप्ताह काळात एकदा तरी घेवड्याची भाजी करण्याचा प्रयत्न नक्कीच करा.
7 दिवसाचं पारायण कसं करायचं, त्याचं म्हणजे किती रोज अध्याय वाचायचं हे त्या ग्रंथाच्या मागं तर आहेच, परंतु जर तुम्हाला 3 दिवसाचं पारायण करायचं असेल तर रोज आपल्याला 18 अध्याय कमीत कमी हे झालेच पाहिजे. म्हणजे 52 अध्याय असतात, तुम्ही 18 18 8 2 36 8 3 54 म्हणजे 18 कधी 17 17 असं तुम्ही अध्याय हे रोज आपल्याला वाचायचे आहे. शक्यतो पारायणाची सुरुवात ही शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्रावर केल्यास शुभ मानले जाते किंवा तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार तुम्ही पारायण हे करू शकता. फक्त एवढे लक्षात ठेवा, पारायणाची समाप्ती अमावस्या किंवा तुम्ही पारायणाचा दिवस अमावस्या असं निवडू नका. तुम्ही अमावस्या जरी मधात आली तरी काही हरकत नाही, फक्त अमावस्या ही निवडायची नसती, हे लक्षात ठेवा की ज्या दिवशी पारायणाची समाप्ती. काय करायचं, तुम्ही आता पारायण वाचन करता तर वाचनाच्या दिवशी आपल्याला नेहमी सत्य बोलायचे, कोणाला वाईट बोलायचं नाही, वाईट विचार कोणाविषयी करायचा नाही आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे मांसाहार हा करायचा नाही. वाईट विचार, वाईट वर्तन तुम्हाला या पारायण काळात हे दूर करायचे आहे, हे लक्षात ठेवा. अतिथींचा आदर करा, त्यांचा सत्कार करा, गरजूंना दानधर्म अवश्य करा. पारायण काळात दानधर्माला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. बघा, श्रीगुरुचरित्रपारायण हे 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवससुद्धा करता येते. तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती असेल किंवा नसेल तर तुम्ही आपले जे काही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात काका असतात त्यांच्याकडं विचारूनसुद्धा तुम्ही ती पारायणाचं काही चौकशी हे करू शकतात आणि तिथून तुम्ही ग्रंथसुद्धा आणू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलं होतं की तुम्हाला 3 कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी फक्त पाळायच्यात. तर पहिलं म्हणजे काय, तर तुम्ही परान्न हे घ्यायचं नाही, हा पहिला नियम आहे. दुसरा नियम म्हणजे मांसाहार या 7 दिवसाच्या काळामध्ये तुम्ही करायचा नाही. तिसरा नियम आहे ब्रह्मचर्याचं पालन करायचं. हे फक्त 3च नियम आहेत जे आपल्याला कटाक्षाने हे पाळायचे आहेत. आणि हे जे काही 10 नियम आधी सांगितलेत ना, त्या 10 नियमाचं पण सुद्धा तुम्ही शक्यतो पालन करण्याचा प्रयत्न करा, कारण जेवढं काही आपण नियमानं आणि त्याच्या रीतसर जर आपण पारायण केलं तर आपल्याला त्याचं फळ हे मिळतं. त्यामुळं आपण पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं महाराजावर विश्वास ठेवा आणि त्या विश्वासानंच आपल्याला हे पारायण करायचं आहे. त्यामुळं या पारायण काळात कोणाबद्दल वाईट विचार करू नका, कोणाला वाईट बोलू नका, कोणाला दुखवू नका, कारण हे सर्व लेकरं ही या ईश्वराचीच आहेत. त्यामुळं त्यांना दुखवून तुमचं पारायण कधीही सक्सेस होत नाही. त्यामुळे तुम्ही पारायण काळात तर या निंदकापासून दूर राहा, हे लक्षात ठेवा. बाकी काय स्वामी महाराज तुम्हाला द्यायला तर बसलेत, त्यामुळं तुम्ही जे काही करता त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामी महाराज, श्री दत्त गुरुदेव महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.